आता तुम्ही आपण बोलताना सांगितलं होतं आधी, काल आपण बोलत होतो त्यावेळेस तुम्ही म्हटला की तुम्ही जॉब सोडलाय पूर्णपणे आणि हा व्यवसाय करताय.
ओके.
तर सुशिक्षित तरुण हा व्यवसाय करतोय, कसं वाटतंय?
हां, नाही, कसं आहे, जॉबमध्ये एक माझी लाईफ वेगळीच होती ॲक्च्युली. साधारणतः एक मॅनेजर ग्रेडला मी होतो, पण कसं होतं, जे सॅटिस्फॅक्शन पाहिजे होतं मना माणसाच्या मनामध्ये की एक हे आहे, ते मला मिळत नव्हतं. पण हा जो व्यवसाय आहे शेती रिलेटेड, आता ज्या मुलांच्याकडे शेती आहे थोडीफार त्यांनी हा व्यवसाय करायला चांगला आहे. पण कसं आहे, तुम्ही सिलेक्शन करताना त्यावर अभ्यास करा, चांगलं ब्रीडिंग घ्या, चांगलं मॅनपॉवर लावा. नाहीतर असं होतं की तुम्ही फिफ्टी पर्सेंट नॉलेजवर हा व्यवसाय नका करू, शंभर टक्के आधी नॉलेज घ्या. कारण कसं होतं, पूर्वीचा जो दहाच्या म्हशीचा आम्ही गोठा रन करत होतो, त्या म्हशी आम्ही स्वतः लहान भाऊ आणि मी एकत्र काम करत होतो.
म्हणजे तुम्ही म्हणताय की पूर्णपणे सगळ्या गोट्याला फिरा, अभ्यास करा आणि मगच तुम्ही
हां, आता माझ्या गोट्यावरचं शं हंड्रेड पर्सेंट ॲक्टिव्हिटी माझा लहान भाऊ बघतो, मी पूर्वी बघत होतो. आता माझं खाद्याचं दुकान असल्यामुळे मी तिथं हे करतोय. पण तुम्ही जोपर्यंत तुम्हाला एक्सपिरियन्स येत नाही दूध काढायचा किंवा म्हशीमध्ये काय बाबा प्रॉब्लेम्स आहेत, आजारपण आहेत, हे जोपर्यंत तुम्हाला कळत नाही तोपर्यंत एवढा मोठा निर्णय घेऊ नका. पण हा व्यवसाय खूप चांगला आहे, यामध्ये दुधाची गरज आज आपल्या देशात भरपूर आहे, त्यामुळे तो हा व्यवसाय करू शकताय. फक्त काय, शंभर टक्के जोपर्यंत नॉलेज येत नाही तोपर्यंत तुम्ही करू नका.
आता या शेडसाठी जागा आणि किती इन्व्हेस्टमेंट आहे तुम्हाला एकूण स्वत आता तुम्हाला एकूण टोटल जी शेती आहे ती किती आहे?
हां सर, शेती आता सव्वा पाच एकर मगाशीच बोललो तुम्हाला, आणि खाली नदीकडे सुद्धा थोडीफार आहे आमची शेती. शेडसाठी आम्ही जागा आमची अवेलेबल आहे भरपूर. साधारणतः आम्हाला शेडला एक साधारणतः सहा लाख रुपये खर्च आलेला आहे. प्लस त्यामध्ये कुट्टी मशीन असेल मोठं, ट्रॅक्टर माउंटेड, ट्रॅक्टर परचेस, बाकी सगळ्या गोष्टी आल्या, मिल्किंग मशीन वगैरे. मिल्किंग मशीन आम्ही आत्ता सध्या वापरत नाही आहे. दुसरी गोष्ट, आमच्याकडं आत्ताच आमचं काम चालू आहे ते साधारणतः आम्ही नव्वद मशीनचं काम करणार आहोत शेडचं. ह्या पुढच्या दोन दिवसामध्ये होईल स्टार्ट. ऑलरेडी त्याचं बंडिंग वगैरे झालेलं आहे, तुम्ही काल बघितलं आहेच ते बंडिंग वगैरे केलेलं. त्यामुळे आपल्याकडे जागा भरपूर आहे, मॅनपॉवर भरपूर आहे आणि वैरणीची सोय पण चांगली आहे आपल्याकडे.
ओके, तुम्ही आता नव्वद म्हशीपर्यंत जाणार आहात टोटल?
हां, नाही, आता मा आमचं नियोजनच ॲक्च्युली असं आहे, ज्यावेळी आम्ही हे उतरलो सुरुवातीला एक म्हैस ज्यावेळी आम्ही घेतली पूर्वी प पंढरपुरी, त्याचवेळी मनाशी एक निश्चय केला होता की करायचं तर नव्वद ते शंभर म्हशी प्लस स्वतःचा dairy unit, dairy manufacturing plant, ह्या दोन गोष्टी आणि खाद्यसुद्धा स्वतःचंच असेल. जसं की पशुखाद्याचं दुकान आपण आता ओपन केलेलं आहे, प्लस डेअरीचं पण ह्या दोन महिन्यामध्ये आम्ही स्टार्ट करतोय. विथ जो म्हशीचं शेण निघेल त्यापासून बायोगॅसपासून वीज निर्मितीसुद्धा आपण ट्राय करतो या पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये.
कर ओके. आता तुम्ही यामध्ये आधुनिकता काय आणली ह्या व्यवसायामध्ये
नाही, या व्यवसायामध्ये सर आधुनिकता म्हणजे कसं होतंय,
किंवा फ्युचर काय प्लॅन आहे तसं?
आता माझ्याकडे सध्या म्हणजे एकतर तुम्ही चांगली मशिनरी वापरा, जसं की कुट्टी मशीन आले असेल ज्यामुळे तुमची वेळेची बचत होईल.
बरोबर.
आता आमचं प्लॅनिंग चाललंय की वैरण कटिंग करायसाठी सुद्धा ट्रॅक्टर माउंटेड मशिनरी बघतोय मी. ते आत्ता नाही आहे पण पुढच्या सहा महिन्यामध्ये तरी होऊन जाईल आपल्याकडं. सेकंड, बायोगॅसपासून वीज निर्मिती आणि त्या बायोगॅसच्या स्लरीपासून त्या ॲग्री आपल्या शेतामध्ये खत होऊन जाईल. दुसरी गोष्ट, त्या विजेपासून आपल्या गोट्यातली सगळी ॲक्टिव्हिटी पूर्ण होऊन जाईल. आणखीन पशुखाद्यामध्ये पशुखाद्यामध्ये म्हणलात तर मी स्वतःचं पॅलेट मशीनसुद्धा घ्यायचं माझं फ्युचरमध्ये इन फ्युचर आहे, ज्यामध्ये प जनावरांना जे लागेल. आता कसं आहे, आपल्या इकडच्या जनावरांना बऱ्यापैकी गोळीची सवय असते, हरियाणात नसते, पण सगळ्या प्रकारचं जे खाद्य आहे ते घरच्या घरी बनवायचा प्रयत्न राहील. आणखीन दुधापासून बाय प्रोडक्ट तर तर काय आपलं शंभर टक्के कन्फर्मच आहे.
ओके. आता यांच्याकडून ज्या म्हशी आणल्यात, अं, कोणाला शेतकऱ्याला घ्यायचं असेल तर रिकमेंड करू शकता का?
मी शंभर टक्के रेकमेंड करेन, कारण कसं आहे, माझं गाव आदमापूरच्या जवळ येतं. कुठल्या शेतकऱ्यांना जर बघायचा असेल माझा फार्म तर नक्की येऊ शकता.